मिरची पिकामध्ये उन्हाळी हंगामामध्ये जर फुल सेटिंग होत नसेल तर त्यासाठी आपल्याला काय उपाययोजना करता येतील याच संदर्भामध्ये आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती जाणून घ्यायची आहे. शेतकरी बांधवांनो, ज्यावेळेस उन्हाळ्या हंगामामध्ये मिरची पिकाची लागवड केली जात असते आणि ह्या परिस्थितीत ज्यावेळेस तापमान वाढायला सुरुवात होते किंवा मार्च किंवा एप्रिल किंवा मेच्या पहिल्या हप्त्यामध्ये ज्यावेळेस उष्णता मोठ्या प्रमाणावरती असते त्यावेळेस मिरचीचे उत्पादन घटण्याचा प्रकार मोठ्या प्रमाणावरती दिसून येतो. याला कारण असतं वातावरणामध्ये वाढलेली उष्णता किंवा वातावरणातील वाढलेलं तापमान. आणि या तापमानामध्ये मिरची पिकाची कशा पद्धतीने काळजी घ्यायची, त्यावरती कोणकोणत्या प्रकारच्या फवारण्या घ्यायच्या, या सगळ्याच संबंधामध्ये या सगळ्याच बाबतीमध्ये आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घ्यायची आहे. शेतकरी बांधवांनो, मिरची पिकाचा ज्यावेळेस आपण विचार करतो, मिरची पिकामध्ये सातत्याने फुलधारणा आणि सातत्याने फळधारणा या गोष्टी घडत असतात. आणि ज्यावेळेस मिरची पिकामध्ये चांगल्या पद्धतीची फुलधारणा होण्यासाठी अन्नद्रव्यांची गरज असते, त्याचबरोबर मिरची पिकाला पाण्याची सुद्धा गरज असते. पण वातावरणातील जास्त असणारी उष्णता किंवा तापमान मिरची पिकाला ज्या प्रमाणात पाणी दिलं जात असतं त्या प्रमाणामध्ये या पाण्याची मोठ्या प्रमाणामध्ये बाष्पीभवन जात असतं आणि याच परिस्थितीमध्ये मिरची पिकाला अन्नद्रव्यांची कमतरता सुद्धा मोठ्या प्रमाणावरती दिसून येते. कारण ज्यावेळेस वातावरणातील तापमान वाढलेलं असतं अशा परिस्थितीमध्ये मिरची पिकातील जी काही मुळं असतात या मुळांना अन्नद्रव्य घेण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये अडचणी निर्माण होतात. आणि ह्या ज्यावेळेस अडचणी निर्माण होतात त्यावेळेस मिरची पिकाला फॉस्फरस असेल, झिंक असेल, बोरॉन असेल, कॅल्शियम आणि मॅग्नेशियम ह्या अन्नद्रव्यांची मोठ्या प्रमाणामध्ये कमतरता निर्माण होते. आणि ज्यावेळेस मिरची पिकाला या अन्नद्रव्यांची कमतरता निर्माण होते त्यावेळी निश्चितच मिरची पिकामध्ये फुल ड्रॉपिंगची समस्या मोठ्या प्रमाणावरती दिसून येते. शेतकरी बांधवांनो, ज्यावेळेस वातावरणामध्ये मोठ्या प्रमाणात उष्णता वाढते अशा परिस्थितीमध्ये जर मिरची पिकामध्ये तण मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं असेल तर मिरची पिकामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये रसशोषक किडींचा प्रादुर्भाव सुद्धा जास्त प्रमाणात झालेला आढळून येतो. आणि ह्याच रसशोषक किडींचा पुढे प्रादुर्भाव तो मिरची पिकाला व्हायरस सारख्या रोगाला प्लॉट बळी पडण्यासाठी समस्या तयार करत असतो. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, जर आपल्या प्लॉटमध्ये मिरची पिकाची फुल सेटिंग होत नसेल तर अशा परिस्थितीमध्ये अन्नद्रव्य तुम्ही कशा पद्धतीने देताय या गोष्टीचा विचार करायलाच हवा. त्याचबरोबर मिरची पिकामध्ये रस शोषक किडींचा प्रादुर्भाव सुद्धा कशा पद्धतीने आहे त्यासाठी सुद्धा फवारण्या घ्यायला हव्यात. शेतकरी बांधवांनो, मिरची पिकाला जर अतिउष्णतेचा त्रास होत असेल तर या परिस्थितीमध्ये मिरची पिकामध्ये मल्चिंगचा वापर योग्य पद्धतीने करणं गरजेचं आहे. शेतकरी बांधवांनो, उन्हाळी हंगामामध्ये मी ज्यावेळेस तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या जे काही आपण क्रॉप करत आहोत या संदर्भात माहिती देत असतो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नक्कीच मल्चिंग पेपर संदर्भात बऱ्यापैकी तुम्हाला जागरूक व्हायला सांगतोय, कारण मल्चिंग पेपर ज्यावेळेस उन्हाळ्या हा पिकांमध्ये मल्चिंग पेपरचे ज्यावेळेस मल्चिंग पेपरवरती ज्यावेळेस आपण मिरचीसारख्या पिकाची लागवड तयार करत असतो त्या परिस्थितीमध्ये जर मल्चिंग पेपर हलक्या क्वालिटीचा असला अशा परिस्थितीमध्ये मोठ्या प्रमाणात बोधामध्ये तापमान तयार होतं आणि या तापमानाचा इम्पॅक्ट मिरची पिकाच्या फळधारणेवरती किंवा फुल सेटिंगवरती होऊन झालेला दिसून येतो. शेतकरी बांधवांनो, जरी आपणही मिरची पिकासाठी मल्चिंग पेपरचा वापर केलेला असेल तर या परिस्थितीमध्ये बोधातील तापमान कमी राहण्यासाठी पाणी नियोजन करणं खूप गरजेचं आहे. उन्हाळी हंगामामध्ये कोणत्याही पिकाची ज्यावेळेस आपण लागवड करतो त्यावेळेस पाण्याची जी रिक्वायरमेंट असते किंवा पाण्याची जी गरज असते ही मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली असते. जर मिरची पिकामध्ये अतिउष्णतेमुळे किंवा अति तापमानामुळे जर फुल सेटिंग होत नसेल तर अशा परिस्थितीमध्ये मिरची पिकामध्ये पाण्याचं नियोजन खूप चांगल्या पद्धतीनं करणं गरजेचं आहे. मिरची पिकामध्ये जर हलकी जमीन असेल तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही दिवसाआड मिरची पिकाला पाणी दिलं पाहिजे. पाणी देताना शक्यतो संध्याकाळच्या वेळेस किंवा सकाळच्या वेळेस दिलं तर निश्चितच त्याचे फायदे तुम्हाला जास्त प्रमाणात दिसून येतील. शेतकरी बांधवांनो, मल्चिंग पेपर असेल, अन्नद्रव्यांची गरज असेल, पाण्याची गरज असेल, त्याचबरोबर मिरची पिकाला अतिउष्णतेच्या काळात काही संजीवक असतील किंवा काही मायक्रोन्यूट्रन असतील यांच्या फवारण्या सुद्धा घेणं खूप गरजेचं आहे. हार्मोनच्या बाबतीमध्ये तुम्ही अमिनो ॲसिड असेल, ह्युमिक ॲसिड असेल, फुलविक ॲसिड असेल यांची मिरची पिकावरती 1 किंवा 2 फवारण्या घेऊ शकता. त्याचे सुद्धा तुम्हाला मिरची पिकामध्ये फुल सेटिंगसाठी खूप चांगल्या पद्धतीचे रिझल्ट दिसून येतील. शेतकरी बांधवांनो, मायक्रोन्यूट्रनच्या बाबतीमध्ये मॅग्नेशियम, कॉम्बेप आणि सीवडी यांची सुद्धा फवारणी तुम्ही मिरची पिकावरती 1 किंवा 2 फवारण्या घेतल्या त्याचे सुद्धा तुम्हाला फुल सेटिंगसाठी खूप चांगल्या पद्धतीचे रिझल्ट तुम्हाला दिसून येऊ शकतात. ज्यावेळेस तुमच्याकडे फुल सेटिंग होत असताना फुल ड्रॉपिंग जर अतिउष्णतेच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये होत असेल तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही एकरी 8 ते 10 किलो 1261, त्याबरोबर मॅग्नेशियम सल्फेट 7 ते 8 किलो आणि त्याबरोबर कोणत्याही कंपनीचे मिक्स मायक्रोन्यूट्रन 2 ते 2.5 किलो या पद्धतीचा एक डोस जर मिरची पिकासाठी दिला तर निश्चितच मिरची पिकामध्ये त्याचे तुम्हाला चांगले रिझल्ट आलेले दिसून येतील. त्याचबरोबर जर उष्णता खूप प्रमाणामध्ये असेल आणि मिरचीमध्ये अतिउष्णतेमुळे किंवा जे काही पानं असतात त्यामध्ये अतिबाष्पी भवनामुळे मिरची पिकांमध्ये थोडासा ताण जर तुम्हाला दिसत असेल तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही सीवीड असेल किंवा सिलिकॉन असेल याचं सुद्धा फवारणी घेऊ शकता. त्याचे सुद्धा तुम्हाला मिरची पिकामध्ये चांगल्या पद्धतीचे रिझल्ट आलेले तुम्हाला दिसून येतील. शेतकरी बांधवांनो, पाणी नियोजन असेल, मायक्रोन्यूट्रन असेल, मायक्रोन्यूट्रनचा वापर असेल, त्याचबरोबर सीवडी किंवा सिलिकॉनचा वापर असेल, याचबरोबर मिरची पिकामध्ये कीड आणि रोगांच्या साठी फवारण्या सुद्धा घेणं खूप गरजेचं आहे. जर फुलधारणेच्या काळामध्ये रसशोषक किडींचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेला असेल तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही स्पिंटर असेल किंवा जंप असेल यासारख्या कीटकनाशकांची फवारणी मिरची पिकावरती घेऊ शकता किंवा डेंटासू ॲक्ट्राही याची एखादी फवारणी तुम्ही मिरची पिकावरती घेऊ शकता. त्याचे सुद्धा तुम्हाला रसशोषक किडींसाठी चांगल्या पद्धतीचे रिझल्ट मिळतील. शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये आपण मिरची पिकातील फुल सेटिंग संदर्भामध्ये अतिउष्णतेच्या काळामध्ये काय काळजी घ्यायची आहे, कोणत्या फवारण्या घ्यायच्या आहेत, खतं कोणती घ्यायची आहेत हे समजून घेतलं. या ठिकाणी आपण जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा. या ठिकाणी मी शेती विषयक व्हिडिओ अपलोड करत असतो. ह्या व्हिडिओमध्ये येथेच थांबतो. नमस्कार.